नमस्कार मित्रांनो, 3 जुलैच्या प्रोमोमध्ये अक्षरा आणि अधिपती एका वेगळ्याच जगामध्ये असतात. ते एकमेकामध्ये एवढे रमून जातात की त्यांना वेळेचं भानच राहत नाही. इकडे चंची कुलपात पिन घालते आणि कुलूप उघडते आणि आनंदात ओरडते, मम्मे उघडलं कुलूप. आता दोघी आत जातात आणि अधिपती अक्षराचा संसार बघतात. दुर्गी म्हणते, चंचे चल पटकन पैसे शोध. आता दोघी पण सगळीकडे शोधत असतात, पण त्यांना काही पैसे सापडत नाही. चंची म्हणते, मम्मी एवढीशी खोली, त्यात पण पैसे सापडत नाही. दुर्गी म्हणते, चंचे अधिपतीने बरोबर नेले नसतील ना? ते म्हणते, नाही ग मम्मी, ते अक्षता बोलत नव्हती का, आतमध्ये रक्कम आहे, कुलूप लावा. दुर्गी म्हणते, चल चल, असेल इथंच कुठंतरी. आता त्या दोघी डब्यात पैसे शोधायला लागतात. जेव्हा अधिपती आणि अक्षरा घरी येतात आणि बघतात तर सगळं घर अस्तव्यस्त झालेलं असतं. खाली शेंगदाणे सांडलेले असतात आणि डबा बाजूला पडलेला असतो. ती सगळी घराची अवस्था बघून दोघं पण शॉक होतात. दुर्गी आणि चंची आनंदात भुवनेश्वरीकडे जातात. दुर्गी म्हणते, ताई हे बघ. भुवनेश्वरी म्हणते, हे नक्की अधिपतीने जिंकलेले पैसे आहेत. आता दुर्गी आणि चंची गोंधळतात. अक्षरा म्हणते, अधिपती असं काय? आता तिच्या लक्षात येतं आणि ती घाबरून शेंगदाण्याच्या डब्याकडे बघायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.